मित्रांनो, हळदीचं रोप आपल्या घरात लावल्याने आपल्या आयुष्यावर नक्की त्याचा काय परिणाम होतो, आपल्या घरात नक्की काय घडतं हे तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वयंपाकघरात हळदीचा वापर सर्रास केला जातो. हळदीमुळे भाजीचा रंग तर बदलतोच, पण ती खाल्ल्याने अनेक आजारांपासून बचावही होतो. पण तुम्हाला माहिती आहे का की घरात हळदीचं रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे, तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळदीचं रोप लावणं लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचं रोप लावल्याने समृद्धी वाढते आणि आर्थिक चणचण सुद्धा दूर होते. तसंच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. परंतु हळदीच्या रोपापासून शुभ लाभ मिळवण्यासाठी त्याची योग्य दिशेने लागवड करणं सुद्धा आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार हळदीचं रोप नेहमीच दक्षिण आणि पूर्व यांच्या मध्यभागी अर्थात आग्नेय कोनात लावावं. या दिशेला हळद लावल्यास त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर सर्व वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर पश्चिम उत्तर दिशेला हळदीचं रोप लावा. तसंच हळदीचं रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. या दिशेला रोप लावल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. केवळ देवघरातच नाही तर संपूर्ण घरात हळदीचे पावित्र्य, मांगल्य पसरावे म्हणून वास्तुशास्त्राने हळदीचे रोप लावावे असे सांगितले आहे. त्यामुळे गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो, तुम्हाला गुरुबळ मिळतं, कौटुंबिक नातं तर दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. याशिवाय घरातील तिजोरीत किंवा इतर कोणत्याही कपाटात हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते असं म्हटलं जातं आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पण मग हे हळदीचं रोप घरात लावायचं कसं? ओल्या हळकुंडाचे लहान तुकडे करा. ओलसर आणि चांगला निचरा होणाऱ्या समृद्ध सेंद्रिय मातीने भांडे भरा. नंतर ओल्या हळकुंडाचे तुकडे जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली सुमारे दोन इंच ठेवा आणि कळ्या वरच्या बाजूस ठेवून वर माती टाका. भांड्यात पुरेसं पाणी घालत राहा. कालांतराने हळदीचं रोप वर वाढेल आणि मुळाशी हळकुंड आकार घेऊ लागेल. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक हळदीचं रोप लावल्याने आपल्या आयुष्यात इतका परिणाम कसा होऊ शकतो? तर त्याचं उत्तर असं आहे की वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली गेली आहेत ज्याचा आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर नक्कीच परिणाम होतो. खरं तर प्रत्येक जिवंत प्राणी हा निसर्गाचा भाग आहे आणि निसर्गातच त्याच्या सगळ्या समस्यांची उत्तरं आहेत. पण आपण निसर्गापासून लांब गेल्यामुळे अनेक समस्यांनी वेढलो गेलो आहोत आणि घेरलो गेलो आहोत.
आणि म्हणूनच आपल्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्यासाठी जर आपण निसर्गाची मदत घेतली तर त्यात काय चुकीचं आहे? मित्रांनो, हळदीचं रोप जसं वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाचं ठरतं, तशीच हळद औषधी आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. अहो, म्हणून तर आपल्या स्वयंपाकघरात हळदीशिवाय कुठलंच काम होत नाही. हळद रक्त शुद्ध करते, त्वचेचा रंग उजळवते, जंतुनाशक असते हे तर सगळ्यांना माहिती. पण हळदीचं चूर्ण गरम पाण्याबरोबर घेतल्याने हृदयविकार, मधुमेह किंवा कर्करोग, मेंदूचे विकार होण्यापासून सुद्धा प्रतिबंध होतो. पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. अहो, उगच नाही आयुर्वेदामध्ये हळदीला चमत्कारिक द्रव्याच्या रूपात मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, हळदीचे जसे आयुर्वेदिक फायदे आहेत, आरोग्याच्या दृष्टीने फायदे आहेत, तसं ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात सुद्धा हळदीला महत्त्व आहे. जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी असं सांगितलं जातं. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचं पाठबळ मिळणं गरजेचं आहे आणि म्हणून हा उपाय करायला सांगितला जातो. हळद ही नकारात्मक शक्ती सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारामध्ये हळदीचं पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारी संकटं टळली जातात असंही म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारात रोज हळदीचं पाणी शिंपडल्यास वास्तुदोषही दूर होतो, ग्रहदोषही दूर होतो. अनेक जण गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा घरात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं. जर तुम्ही भगवान विष्णूंची साधना करत असाल तर त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही विष्णू मंत्राचा जप जो आहे तो हळदीच्या माळीवर करू शकता. हळदीची माळ मिळते त्या माळेवर भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप केल्यास त्याचा सकारात्मक अनुभव येतो असं म्हटलं जातं. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हळद जशी गुणकारी आहे तसंच हळदीचं रोप सुद्धा वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि आरोग्य या सगळ्याच्याच दृष्टीने गुणकारी आहे. तुम्ही सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर हळदीचं रोप तुमच्या अंगणात, गॅलरीत नक्की लावा. मित्रांनो, जाता जाता हळदीबद्दल आणखीन एक महत्त्वाची माहिती, ती म्हणजे हळदीचे अनेक प्रकार बघायला मिळतात. पिवळी हळद, काळी हळद, पांढरी हळद, त्याचबरोबर कस्तुरी हळद या व्यतिरिक्त सुद्धा अनेक प्रकार हळदीचे आहेत. पण हळदीच्या या सर्वच प्रजातींमध्ये अँटीसेप्टिक, अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म, इतर अनेक गुणधर्म आणि पोषक तत्व असतातच. आणि ज्योतिषशास्त्रानुसार तसंच वास्तुशास्त्रानुसार असणारं महत्त्व सुद्धा तितकंच असतं. सामान्यपणे पिवळी हळदच सगळीकडे वापरली जाते, पण हळदीचा एक प्रसिद्ध प्रकार म्हणजे काळी हळद. या काळ्या हळदीबाबत अनेक समज आणि गैरसमज सुद्धा आहेत. खरं तर ही काळी हळद आयुर्वेदातील महत्त्वाच्या जडीबुटींपैकी एक आहे. यात अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आढळून आलेले आहेत.
त्याचबरोबर या काळ्या हळदीचा वापर ज्योतिषशास्त्रात आणि तंत्रशास्त्रातही करण्यात आलेला आहे किंवा त्याचे उपयोग सांगण्यात आलेले आहे. म्हणूनच बऱ्याचदा या काळ्या हळदीच्या नावाखाली भरपूर पैसे घेऊन लोकांना लुबाडलं जातं आणि काहीतरी चुकीचा प्रकार हातात ठेवला जातो. खरं तर ही काळी हळद सामान्यपणे भारताच्या पूर्वोत्तर भागात आणि मध्य प्रदेशात उगवली जाते आणि या काळ्या हळदीमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट तसंच अनेक आजार बरे करणारे गुणधर्म असतात. तर मंडळी, हळदीच्या रोपाबाबत आणि हळदीबाबतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला आवडतील हळदी बाबतीतल्या त्यासुद्धा कमेंट करून नक्की विचारा.
मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आणखीन काही झाडं अशी आहेत जी तुम्ही तुमच्या अंगणात किंवा गॅलरीत नक्की लावायला हवी. त्या झाडांमुळे तुमच्या घरात सकारात्मकता येते. कोणती आहेत ती झाडं हे जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवर त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत. खास करून शमीच्या झाडाबद्दल, कोरफडीबद्दल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राजक्ताच्या झाडाबद्दल ज्याला पारिजातक आपण म्हणतो, अशा वेगवेगळ्या झाडांच्या वास्तुशास्त्रात असणाऱ्या उपयोगाबद्दल तसंच ज्योतिषशास्त्रात असणाऱ्या महत्त्वांबद्दल आणि आपल्या घरात किंवा अंगणात लावला असता काय लाभ होतो याबद्दलचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.